नमस्कार मित्रो हो, मोफत वीज योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. तर या लाभार्थ्यांना आता या महिन्यापासून 5 वर्ष मोफत वीज ही दिली जाणार आहे. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्र पाहूयात मोफत वीज योजनेचा लाभ नेमका कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर मित्र हो, 25 जुलै 2024 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आपण शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे आणि त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राज्यामध्ये घोषित करण्यात आलेली आहे आणि याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर यासाठी मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना म्हणजे राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रो, सदर योजना जी आहे ती 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे? तर राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक म्हणजे शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. आता या योजनेची अंमलबजावणीची पद्धत नेमकी काय असणार आहे? तर एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत.
त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष रुपये 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांना, जे शेतकरी 7.5 HP पर्यंत शेतीपंप वापरतात अशा शेतकऱ्यांना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी अपडेट, पुढील येणारी नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.